नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री शंभू महादेवाच्या यात्रेनिमित्त एक दुसरा एक बैल भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या शंभू महादेव केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा समर्थ देखील येणार आहे. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा समर्थ नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहे ते. तर मंडळी, आजच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा समर्थ गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4मध्ये पाहताना दिसणार आहे. तर मंडळी, आजच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना यांच्या समर्थला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते, आज विठ्ठल नाना यांचा समर्थ गुलाल घेईल का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.